पुसद तालुक्यात पाणी टंचाई, तालुक्यात जलजीवन मिशन योजनेच्या कामाचा उडाला बोजवारा. जलजीवन योजनांच्या कामांकडे लोकप्रतिनिधी, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींची महत्वाकांक्षी जलजीवन मिशन योजनेचा राज्य सरकारने मोठा गाजावाजा केला. राज्यभर जलजीवन मिशन योजनेच्या कामांचा शुभारंभ केला. तालुक्यात या योजनेतील कामांच्या दीड ते दोन वर्षाचा कालावधी उलटला असला तरी ग्रामीण भागातील जलजीवन मिशनचे काम अजूनही अपूर्णच आहे. परिणामी ग्रामीण भागातील नागरिकांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत असल्याचे चित्र आहे. पुसद तालुक्यातील जवळपास प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जलजीवन मिशन योजना राबवली जात आहे. तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये या योजनांचा कार्यारंभ झाला असला तरी आजही अनेक गावातील कामे अपूर्ण आहेत. त्यातच जलजीवन मिशन कामांच्या नियमांची पायमल्ली करून निकृष्ट दर्जाची कामे कंत्राटदार, अधिकाऱ्यासह लोकप्रतिनिधींच्या संगनमताने झाली असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. तालुक्यात माळ पठारावर व डोंगरदऱ्यामध्ये वसलेली गावे आहेत. उन्हाळ्यात अनेक गावातील नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरण्याची वेळ येत आहे. पिण्याच्या पाण्याचे स्रोत उन्हाळा तोंडावर असतानाच आटत असल्याने टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ प्रशासनावर येते. यामुळे गेली अनेक वर्षात करोडो रुपयांच्या योजना पाणी टंचाई दूर करण्यासाठी राबवल्या गेल्या असल्या तरी टँकरमुक्त तालुका झालेला नाही. अशा जलजीवन मिशनच्या निकृष्ट कामामुळे भविष्यात देखील टँकरमुक्त तालुका होणार नाही अशी शक्यता अनेक गावातून निर्माण झाली आहे. जलजीवनच्या कामांच्या उद्घाटनाला दीड ते दोन वर्षाचा कालावधी उलटला असला तरी ग्रामीण भागातील जलजीवन मिशनचे काम अजूनही अपूर्णच आहे. परिणामी आदिवासी भागातील नागरिकांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत असल्याचे चित्र आहे. तालुक्यातील टंचाईग्रस्त गावांमधून जलजीवन मिशन योजना राबवण्याचे शासनाने निश्चित करून जुन्या योजना कार्यान्वित करणे, नवीन योजना राबविणे अशी कामे हातात घेतली आहेत. पुसद तालुक्यामध्ये जवळपास अनेक गावांमधून जलजीवन मिशन योजनेचे कामे मंजूर करण्यात आली आहेत. यापैकी काही गावात ही कामे पूर्ण झालेली आहेत. कंत्राटदार व ग्रामस्थ यांच्यामध्ये समन्वयाचा अभाव असून लोकप्रतिनिधी, कंत्राटदार आणि जिल्हा परिषद पाणीपुरवठा इंजिनियर व अधिकारी यांच्या संगनमतामुळे तालुक्यातील जलजीवन मिशन योजनांचा बोजवारा उडाल्याचे स्पष्ट होत आहे. ज्या लोकांना पाईपलाईन बाबत अनुभव नाही अशा कंत्राटदारांना ही कामे देण्यात आली आहेत. ज्या कंत्राटदाराला पाण्याचा टाकी बांधण्याचा कुठलाही अनुभव नाही अशा कंत्राटदारांना बांधकामाचे कामे देण्यात आली आहे. काही गावात तर यापूर्वी देखील लाखो रुपयांच्या योजना कार्यान्वित आहेत. अशा गावात देखील करोडो रुपयांची जलजीवन मिशन योजना मंजूर झाली आहे. याबाबत अनेक गावात तक्रारी देखील झाल्या आहेत. मात्र या तक्रारींना जिल्हा परिषदेच्या उपविभाग पाणीपुरवठा तसेच पंचायत समिती व जिल्हा परिषद यवतमाळ विभागाकडून केराची टोपली दाखवली जात आहे.
तालुक्यात अनेक गावात वर्षानुवर्षे नवनवे प्रयोग करूनही काही गावातील पाणी टंचाई दूर झालेली नाही. यामुळे या गावात प्रतिवर्षी टँकरने पाणी पुरवठा करणे भाग पडत आहे. पुसद पंचायत समिती पाणी पुरवठा करण्यासाठी लाखो रुपये खर्ची घालत आहे, तर दुसरीकडे याच गावातून पाणी योजनांवर देखील खर्च टाकला जात आहे.